नमस्कार शेतकरी मित्रांनो, Pashu Bazarbhav या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. आज दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, वार शनिवार. आपण येथे आपण आलेलो आहोत जामठी येथे बैलांचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी. जामठी हा बैल बाजार तालुका बोदवड, जिल्हा जळगाव खानदेश येथे भरतो. या बाजाराचे वैशिष्ट्य असे की या बाजारामध्ये सध्या चालू असलेल्या खरगोनी यात्रेतील खरगोनी बैलजोड, नेमाडी, गावरान आणि खिलार व तसेच शेळ्या, मेंढ्या आणि म्हशी असा मिश्रित बाजार भरतो. आजचा व्हिडिओ हा खूप छान झालेला मित्रांनो, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या Pashu Bazarbhav या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ हा मोठा झाल्या कारणामुळे व्हिडिओचे रूपांतर दोन भागामध्ये केले गेले आहे, तरी दोन्ही भाग आपण शेवटपर्यंत बघावे. तर चला शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया.
मागून पुरून दाखवतो.
नमस्कार गणेश भाऊ, आज किती ते बैल धावून नेलं?
नमस्कार दादा. बैल दावणीला बारा होते दादा.
बारा होते का? आम्हाला यायला थोडा उशीर झाला.
हा, सहा बैल विकले दादा.
किती झाली विक्री? सहा विकले का?
हो.
हे कसे होते दाताला बैल जोड?
हे सहा सहा दात होते दोन्ही.
सहा सहा होते का? दात दाखवता का?
आठ पाच होते. त्याचे बी दाखवून देऊ. बरं म्हणजे बरं, आपली पसंतच होती ते.
तुमच्याकडचे बैलजोड म्हणजे व्यवहार काही टेन्शन नसून झाला का मला वगैरे काय नाही.
काहीच नाही, दोन चार दिवस हाकलून पैसे दादा.
हे व्यवहार कसा झाला गणेश भाऊचा?
यांचा एक लाख एकवीस हजाराचा व्यवहार झाला.
एक लाख एकवीस हजार का? पैसे कसे घेतले मग?
पैसे बैल हाकलून दोन चार आठ दिवसांनी पैसे.
म्हणजे हजार रुपये बायानं गेले आणि पैसे गेले.
पाचशे रुपये दिले त्यांनी.
पाचशे रुपयेच फक्त का? बरं, कोणा घेतले ते?
हे दादा, नाव सांगा दादा तुमचं.
ज्ञानदेव तुकाराम घरचे, हरणखेड.
कुठचे काका आपण? हरणखेड का? किती रुपये गेले काका आपण? व्यवहार कसा झाला आपला?
एक लाख एकवीस हजार.
एक लाख एकवीस हजार का? आता किती दिले पैसे?
पैसे काय ते
दोन हजार दिले.
हा का? म्हणजे पाचशे रुपये चालतात दादा तुम्ही. कसं काय वाटलं बैलजोड तुम्हाला?
बरे आहे आता.
बरं आहे का? आता एवढी मोठी बैलजोड घेतले तर बरे आहे का? चांगलंच असेल ना?
मग आता काय करतो, आपण काय
बरोबर आहे,
दहा वर्ष बैल
हिंडतो,
समाधानी आहे ना?
घ्यायचं काम नाही दादा तुम्हाला आता.
आपण काय हिंडतो बी. मग मी पहिल्यापासून मी एक जोडी घेतली की मी एकच जोडी मागवतो.
हो ना.
नाही, गणेश भाऊकडचं कसं आहे माहिती आहे काय, एकदम पद्धतशीर काम आहे,
चालेल चालेल, घरी आल्यावर पाहून घेऊन जाऊ.
चांगलं आहे, समाधानी आहे बा.
तुम्ही असं करा ना, तुम्ही संध्याकाळी काय येता मी तुम्हाला काही पैसे बी देतो, बैल बी पाहून घ्या.
हा. बर, चालेल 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 चालेल.
का हो, आपले बैल कामा आता आप घरी एकटा करणार आहे, या गळ्याला जमीन बटाईन दिली, तो ताण कशाला मग तुम्हाला तर पटले
बर.
पलट्यामध्ये झाले का?
नाही पलटत नाही.
तुम्हाला बैल तर.
या आपल्या बैलाचा व्यवहार खुल्ला झाला.
हां हां
ते घरी त्यांचे बैल आहेत, ते म्हणत आपले बैल प- तुम्हाला पसंत पडले तर तुम्ही घेऊन घ्या.
हा हा पसंत पडले का आपले बैल बी चांगले आहे.
हां हां असं आहे का ते? हां हां
पण आता कसं जमीन झाली सावटी, मग म्हटलं जवान बच्चे घेऊ.
हां हां चांगलं आहे, चांगलं आहे. जवान बच्चे काय समाधानी आहे बुवा, समाधानी आहे जोडी घेतली तर.
जवान बच्चेच घेतलेले काका तुम्ही सासरात जरा नजर मारायला वासरावर.
बर चालेल.
एकदा विचारू माझा पोरसर खुशाल जाईल.
तुमचा हरणखेड आहे का?
हरणखेड.
तालुका बोदवड, जिल्हा जळगाव.
बरं. गणेश भाऊ दुसरा जोडा होता टाकला का? हा कसा दाताला दाताला कसा होता?
हा सेलांदा त्याचा.
त्याला अंदाज आहे का?
हो,
याचा कसा झाला सौदा?
आता पंचेचाळीस हजार
पंचेचाळीस हजार का? बाकीचे कोणते राहिलेले आता?
राहिलेले फक्त आता हे चार पाच बैल, चार बैल.
हे दाखवतो का एक वेळेस?
या ना इकडं. हा
हा सिंगल आहे का?
नाही दिला याचा तो.
दिला का?
हो, एक्केचाळीसला दिला तो बी सेलांना होता.
तो किती दिला मग? एक्केचाळीसला. दाताला कसा होता? हा चालला आहे का?
हा पण सेलांना.
कामाला चालू आहे सर्व? काय मार्क पैसे काय नाही ना?
हा पूर्ण कामाला, पूर्ण कामाची गॅरंटी. चार दिवस आणून पैसे.
याची काय सांगेल, याची काय किंमत सांगलेली?
पंचेचाळीस सांगायचे, चाळीस घ्यायचे.
बरं. हा समोरचा
याचे एकसष्ट सांगायचे, एक्कावन्न घ्यायचे.
हा हा दाताला कसा आहे?
हा चार जात, पूर्ण कामाची गॅरंटी.
चार दात. कामाला चालू आहे सर्व.
चार दिवस आणून पैसे.
ही जोड आहे का पुढची?
हो, हे सहा सात आठ.
सहा सहा दात आहे. दात दाखवतो का सहा सहा याचे?
मग
हा कामाला चालू का नाही सगळं?
पूर्ण कामाची गॅरंटी ना. चार चार आठ दिवस आणून पैसे.
याची काय सांगितली किंमत?
आज फक्त हजार रुपये बियाणं द्यायचा, बैल आणून पैसे द्यायचे.
हां याची काय किंमत सांगलेली?
यांची एक्क्याण्णव सांगायचे, एक्क्याऐंशी घ्यायचे.
तुमचं नाव आणि मोबाईल सांगा.
गणेश बंडू पाटील, सत्त्याण्णव तीस पंधरा कमी असतो.
नमस्कार भैया, आज किती आणलं जोड्या?
आज सात सात बैल आहेत दादा.
सात का? विकायला आलाय ना?
हा चार बैल दिली.
ते कसे काय गेलं जोडीला?
ते एक साठला दिली आणि एक पस्तीसला दिली.
साठला गेले का? हा कसा बैल दाताला भैया?
हा करता दादा.
दात दाखवता एवढं कामा की मला कामाला चालू आहे का?
चालू आहे.
काय किंमत सांगलेली याची?
त्याचे सांगायचे एक्केचाळीस आहे दादा.
एक्केचाळीस का? शॉर्ट पण झाल्याचा भैया?
तीस हजाराला देऊन टाकू.
तीस हजाराला का? बरं. आपल्या चॅनलच्या माध्यमात आला तरी हजार दोन हजार कमी होणार ना?
पाच हजार रुपये डिस्काउंट तुमच्या चॅनल मार्फत आल्यावर.
बरं बरं. समोरची जोडी सांगा एकदम ते भारी.
हे कसे आहे दादाला?
हे चार चार दादा दादा.
चार चार आहे का? चांगले मोठे चार चार दादाला दाखवा एकदा. म्हणजे अजून तर मोठे वाढणार बरोबर.
हां,
कामाला चालू आहे सर्व.
चालू आहे दादा गाड्या वखराला.
हे मार्केट भाषा काय ना ना
सगळी गॅरंटी दादा.
काय किंमत सांगली पाहिजे मग?
त्यांची सांगायची एक एक्कावन्न आहे दादा.
एक एक्कावन्न का? शॉर्ट पण द्यायची.
त्यांना एक पंधराला मागणी झालेली आहे.
हां, हो का?
आपण सव्वा लाख आले तर देऊन टाकू.
बरं, आपल्याकडे व्यवहार कसं काय होतं भैया मग?
आपल्याकडे आज जे असतील ते त्याचे बाकीचे करून दोन दिवसांनी.
म्हणजे बैल हाकालल्यानंतर पैसे ना?
हा, हाकलल्यानंतर ते.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
इरफान बागवान, शेलवड, पंच्याण्णव अकरा त्र्याण्णव अठ्ठ्याण्णव पंचेचाळीस.
हं? बरं, व्यवहारात कमी जास्त होऊन जातील ना?
चालेल चालेल. चॅनल मार्फत आल्यावर पाच हजार रुपये डिस्काउंट आपल्याकडून.
आपले काही दावण गावात असतं का? हा, गावात.
गावान गावात बी राहते ना, घरी राहते.
तुमचा गावाचा ॲड्रेस सांगून द्या ना, की जेणेकरून समजा शेतकरी तुमच्याकडे कॉन्टॅक्ट साधतील.
शेलवड, तालुका बोदवड, जिल्हा जळगाव.
चालेल बा, मागून दाखवतो. आता हे आम्ही तर युट्यूब पाहतो, सध्या पाटील चॅनल यायलाच माहिती भाव काय असं बोलायचं. आता मी तर यायला पटकन बोललो पटकन, तुम्ही काय पाहिजे होतं? हां, आणि मला वाटतं की भाव जास्त करून काही फायदा नाही, आपल्या मैदान एवढंच घेणार आहे, मग जास्त बोललो नाही. नमस्कार बोलो.
नमस्कार दादा.
आज दामनाला किती बैल जोडत आहे?
आज दादा आपण सहा जोड्या आणल्या होत्या, त्यातल्या तीन विकल्या.
सहा आणला त्या तीन विकल्या का? ते कसं कसं जाईल मग?
त्यातल्या दोन दोन दात गोरे होते, दोन चार चार दात होते, दोन शिलांदात होते.
हो काय, कशा विक किमतीला विकलेला मग ते?
एक विकली आपण एक एकतीसला, एक विकली सत्याऐंशीला आणि एक अकराला.
हो का? मग व्यवहार कसा झालेला?
रोख दादा.
व्यव रोख घ्यायला का म्हणून ना?
हो हो.
बरं, हे तुमच्या आजचे बैलजोड कसे दाताला?
हे चार दात सहा दात गोरे दादा.
चार दात सहा दात का? दात दाखवता इकडेच. चार.
हे शेवटचे दात लहान आहे दादा. हा सहा दात आहे, हा चार दात आहे.
कामाला तर काय टेन्शन नाही तुमच्याकडचं जोडी म्हटलं तर.
नाही नाही, कामाचं काय टेन्शन नाही.
तुमच्याकडे डायरेक्ट तुम्ही व्हिडिओ टाकता ते हाणून वगैरे दाखवायचं सगळ्या गोष्टी.
हो,
याचे हां मार्के बसा काहीच नाही ना?
बसला मारला माझा. नाही नाही, काहीच नाही, फुल गॅरंटी दादा.
काय किंमत सांगली याची?
यांची सांगायची एक अकरा.
एक अकरा का?
हो.
काही मागणी वगैरे झालेली याची?
मागणी झाली दादा, एक्क्याण्णवपर्यंत मागणी झाली
एक्क्याण्णव का? तुमची काय अपेक्षा आहे?
दादा. पंच्याण्णव सत्त्याण्णव देऊन टाकू.
हो काय, बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव विपुल राजेंद्र वाघ, मोबाईल नंबर सत्तर अठ्ठावीस दहा चौऱ्याहत्तर झिरो आठ.
बरं, चॅनलच्या माध्यमातून कोणी आलं तर कमी जास्त होणार.
पाच हजाराची ऑफर दादा.
बरं चालेल, ओढा इधर पुढे त्याला. मस्त बैल जोडा.
सांग.
पंच्याहत्तर हजार गेला होते. चार दिवस आणून पैसे हजार रुपये साहेबांना.
हे विक्री झाली का बंडू भाऊ?
हा विक्री झाला.
त्याचा व्यवहार कसा झाला मग?
हजार रुपये साहेबांना घेतला, चार दिवस हल्ल्यावर पैसे पंच्याहत्तर हजार.
हो का काका?
रोहिण खेळले ते, रोहिण खेळले ते.
रोहिण खेळा दिलं का?
हो.
काय नाव काय आपलं?
निलेश
कोणतं नाव का?
निलेश अशोक सुसरे.
दुसरं आहे का?
रोहिंखेड.
रोहिण खेळलं का? कसं वाटलं जोडी तुम्हाला?
जोडी चांगली वाटली.
जोडी चांगली आहे ना?
अरे बेटा फैम खेळा ना बाहेर.
बाकीचे पैसे समजा का बैल हाकाल्यानंतर आहे का?
हा बाय.
बरं, समाधान आहे. दुसऱ्या कोणत्या राहिलेलं हे का?
हे काल दादा दोन. हा, हे बी पंच्याहत्तर दिले.
हे पंच्याहत्तर गेले का? दाता कसं बंडू आहे?
हे शेलांदा दादा.
शलंदात का?
हो.
याचा व्यवहार कसा झालेला?
यायचा व्यवहार बी चार दिवस हाकल्यावर पैसे पाच हजार रुपये दिलं की राहिला ना.
आणि हे
हे एक काबर खेळाले का दादा, आणि काबर.
हे हनुवत का वेगळे का?
हो.
हे कसे दाताला?
हाकला आराम हाकला, बस बस. हे गोरे हे गोरे शेलांदा दादा.
दाताला कसं सलाम जात आहे का?
हो.
हे याचा व्यवहार कसा झाला?
हे पंचावन्न हजार दिले.
पंचावन्न हजार दिले का?
फक्त दिले पण बराबर पंचावन्न हजार.
<laughs> हां हां हां. याच्यावर हजार रुपये बयान केले ना हे पण.
हजार रुपयाच बाणा घेतला, चार दिवस हाकल्यावर पैसे.
बरं, बाकीचा व्हिडिओ आपण तिकडे दावणं शूट करून घेऊ.
सगळं एक दूर होते पण सांगून दिले शेतकऱ्याला.
हो का?
हा, एक दूर चालायला होते सांगून दिले पंचावन्न हजार फक्त.
हां हां हां.
चालेल. संध्याकाळी पाहू आता.
केवढा आहे ते बैल? केवढा बंद होते असे काय बैल ते?
हा, हिच्या खालोखाली
केवढाले त्याच्या तयार घ्या.
हा, तयार बी अंगावर चांगलं आहे.
असेच काय
हा ना, अंगाला बी असं
त्या माणसाला पन्नास मागायला तुम्ही मला.
चार सात दादा ते.
बरं, या पुढे. नमस्कार मंडो.
नमस्कार दादा.
लाल कंधार आहे ना?
हा, लाल कंधार चार सहा दात, चार दात सहा दात.
दाताला कसं आहे? चार दात सहा दात आहे का?
हो.
काय सांगली आज ऑफर त्याची?
याची एक लाख पस्तीस हजार चांगले
एक पस्तीस का? हे मागणीवर झाले याची?
मागताय ते पंच्याण्णव एक पेटी लोक मागताय.
हो का?
एक दहा एक अकरा देऊन टाकू.
एक दहा अकराला होऊन जाईल का?
हो, चॅनल तुराले अजून हजार दोन कमी जास्त करून टाकू.
मागून मागून दाखव एकदा पहिले एकदा.
संपूर्ण गॅरंटी द्यायची. ओढ धीरे धीरे.
ओढा एकदा पुढे. कामाची सर्व गॅरंटी ना? बरं, खिलार दाखवा. हे कसं आहे खिलार दाताला?
असा असा सगळं कामाला चालू.
सहा सहा. कामाला चालू सर्व? गरीब आहे.
गरीब आहे एकदम, बाई सोडवले लेकरू सोडवलं काहीच नाही.
हे मार्के बस काय येणार?
पासष्ट हजार रुपये द्यायचे.
अजून त्यामध्ये कमी होऊन जातील ना?
हा, साठ हजार देऊन टाकू. सगळ्या कामाची गॅरंटी.
चला पुढे. लाल बाडी कशी आहे दाताला?
लाल वाडे करतात त्यांना शेलांदा.
चलन जात आहे का?
हो,
कामाला काही टेन्शनच नसेल याचं.
कामाला सगळं
का हो? याचे
त्याचे एक्क्याऐंशी सांगितलं, एकाहत्तर देऊन टाकू.
याची काही मागणी वगैरे झालेली?
मागताय पासष्ट सदुसष्ट लोक.
पासष्टला का? बरं. हा सिंगल आहे का समोरचा?
हो, याचे पंचावन्न सांगले आता.
पंचावन्न का?
हो, फायनल एक्कावन्न देऊन टाकू.
दाताला कसं आहे?
शेलांदा त्याच्या जोडता एकाला एक्कावन्न का एक्कावन्न देऊन टाकू.
हॅलो. चलन जात आहे का? हो का?
हे चार सहा हजार.
चार सहा. घरकोणची खरेदी वाटते है ना?
याची एक लाख दहा हजार पंच्याण्णव देऊन टाकू.
पंच्याण्णवला का?
कमी जास्त म्हणून चॅनल थ्रू आले साराच गरीब आहे एकदम.
काही मार्केट बस काय ना?
काहीच नाही, काहीच.
हे
हे काल दादा.
हे विकाल आहे का?
हा, पंचावन्न हजार ठिकाणी.
पंचावन्नला दिले का?
हो.
दाताला कसे होते?
चला दादा आहे.
चलन जात का?
व्ह्यूवर आहे आपल्याला.
ते तुमचंच आहे का?
सहा सात आहे. लाल कंदा.
ह्याची प्युअरिटी तर एकदम भारी दिसते.
हो, याची सांगायची लाल कंदा सहा सात आहे.
लाल का लाल कंधार ना? सहा सहा जात आहे.
याची सांगायची एक सत्तर आहे. एक पन्नास पंचावन्नपर्यंत देऊन टाकू. एक तीस पस्तीसला मागणी द्यायची आज.
एक तीस पस्तीस मागता का?
मागता
आता एवढी मोठी बैल आहे तर कामाला तर काय टेन्शन नसेल यायचं.
फुल गॅरंटी द्यायची. आठ दिवस आपण आपलं पैसे द्या.
एकदा सोडून मोकळं दाखवतात का पायामध्ये समज कसं आहे तर शेतकऱ्याला समजून जातं ना बैल कसं आहे पायामध्ये काय आहे.
आज आता पाहिजे ना कृपया इकडून द्यायचं.
बघून घ्या शेतकरी मित्रांनो बैल.
प्युअर क्वालिटी.
हम्म
माल लाओ माल मिळेगा, माल लगाओ माल मिलेगा.
आपल्याकडे समजा काय टेन्शनच नाही व्यवहाराचं.
काहीच टेन्शन नाही. चार आठ दिवस शंभर रुपयावर बैल देतो.
शंभर रुपयावर शंभर रुपये पाचशे रुपयावर बैल घेऊन जातात आपण.
हो.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा एकदा.
माझे नाव बंडू परदेशी, लोणवाडी. मोबाईल नंबर त्र्याऐंशी एकोणतीस शेहेचाळीस झिरो एक झिरो नऊ.
बरं.